UPSC भारतातील सर्वात कठीण समजली जाणारी स्पर्धा परीक्षा आहे. हजारो विद्यार्थी वर्षानुवर्ष या परीक्षेसाठी मेहनत घेत असतात. पण तुमचं शरीर अपंग असेल, सतत वेदनेत असेल, तरीही तुम्ही IAS होऊ शकता. आज आपण अशाच एका प्रेरणादायी महिलेची गोष्ट पाहणार आहोत, ती म्हणजे ummul kher. Ummul kher यांचा जन्म राजस्थानमध्ये झाला. त्यांचं कुटुंब नंतर दिल्लीमध्ये स्थलांतरित झालं. निजामुद्दीन भागातील झोपडपट्टीत ते राहत होते. त्यांचे वडील रस्त्यावर कपडे विकून त्यांचा घराचा संसार चालवत असत. ummul kher यांना एक दुर्मिळ आजार होता, तो म्हणजे ब्रिटल बोन डिसऑर्डर. याचा परिणाम असा होत होता की त्यांच्या हाडांना अगदी सहज फ्रॅक्चर होत असे. लहान वयातच 16 फ्रॅक्चर आणि तब्बल 8 वेळा शस्त्रक्रिया करण्यात आली. पण शिक्षणाची ओढ अफाट असल्याने Pandit Deendayal Upadhyay institute for physically हँडिकॅपमधून त्यांचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. मात्र 8वीपर्यंत शिकल्यानंतर त्यांच्या घरच्यांनी पुढे शिकण्यास मनाई केली, कारण आपल्याला इतकंच पुरे असं म्हणत विरोध केला गेला. पण उम्मल खचल्या नाहीत. त्यांना घर सोडलं, शिकवणे घेतले आणि स्वतःचं शिक्षण स्वतः उचललं. त्यांनी 12वीला 91% मिळवले. दिल्ली विद्यापीठातून पदवी, नंतर जवाहरलाल नेहरू विद्यापीठातून MA, तिथंच MPhil आणि PhDसाठी देखील प्रवेश मिळवला. 2013मध्ये JNUमधून त्यांना रिसर्च स्कॉलरशिप मिळाली, ज्यामुळे महिन्याला 25,000 रुपये मिळू लागले आणि त्याच काळात त्यांनी UPSCची तयारी सुरू केली. 2016मध्ये पहिल्याच प्रयत्नात 420वा रँक मिळवून त्या IAS झाल्या. संदेश आणि प्रेरणा. आज त्या लीडरशिप ट्रेनिंगमध्ये कार्यरत आहेत. अशा शारीरिक आणि आर्थिक, मानसिक अडचणी असूनही त्या यशस्वी झाल्या. त्यांची गोष्ट एक शिकवण देते, ती म्हणजे स्वप्न मोठी असली पाहिजेत आणि त्यासाठीची जिद्द अजून मोठी. तर ही होती IAS ummul kher यांची प्रेरणादायी कहाणी. तुम्हाला कशी वाटली कमेंट.